महत्वाला मंचावरती बोलवतीये. खऱ्या अर्थानं असं म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे बोललेलं वाक्य जनमानसात फक्त बोलून नाही दाखवलं, तर ते समाजात पेरलं सुद्धा आणि त्याची असणारी पेरलेल्या नंतरची असणारी फलदायी रूप आत्ता आपल्याला दोन हजार पंचवीस मध्ये जाणवतीये. खऱ्या अर्थानं या संपूर्ण सभागृहात असं एक व्यक्तिमत्व आहे ज्यांच्याकडे पाहिलं की एक आगळा वेगळा चेहरा तर समोर येतोच, पण त्यांच्या विचारातून संघर्षातून उभी राहिलेली एक चांगली व्यक्तिमत्वाची छाप सुद्धा आपल्यावर पडते. शैक्षणिक क्षेत्रात ज्यांचं अत्यंत मोलाचं योगदान आहे, एवढंच नाही तर कला क्षेत्रात सुद्धा कलारंगाच्या माध्यमातून ज्यांनी अनेक कलाकारांना प्रवाहात आणलंय, आणि एवढंच नाही तर विधान परिषदेवर मातंग समाजातून गेलेला संपूर्ण देशातला पहिला चेहरा म्हणून ज्यांचा ओळख आणि नावलौकिक आहे, टाळ्यांनी स्वागत करूयात आमदार अमितजी गोरखे यांचं. मी त्यांना विनंती करते आपण उपस्थितांना संबोधित करावं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर असलेले उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे तसेच माझे मार्गदर्शक प्रचारक माननीय निलेशजी गद्रे, त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पुणे विभागाचे कार्य कार्यवाह आमचे मार्गदर्शक माननीय मुकुंदजी कुलकर्णी, नुकतंच ज्यांची या पिंपरी चिंचवड शहराच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली ते आमचे मित्र माननीय शत्रुघ्न बापू काटे, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या महिला अध्यक्षा सुजाताई पालांडे, आजच्या व्याख्याता विनीताताई तेलंग, त्याचबरोबर सौभाग्यवती स्वप्नाताई काटे, आजच्या प्रमुख आयोजिका गिरिजाताई विजयजी शिंदे, त्याचबरोबर समोर उपस्थित असलेले आमचे मित्र माननीय राजेशजी पिल्ले, माजी नगरसेवक माननीय मोरेश्वरजी शेडगे, माजी नगरसेविका माझी आई अनुराधाताई गोरखे आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे उपस्थित असलेले सर्वच मान्यवर आणि आज खऱ्या अर्थानं ज्यांना पुरस्कार दिला जाणार आहे ते सर्व पुरस्कारार्थी आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रयो प्रमुख आयोजक माझे मित्र शीतल उर्फ विजय शिंदे. खरं तर आज त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्तानं अत्यंत आगळा वेगळा आणि अनोखा उपक्रम माननीय विजयजी शिंदे आणि गिरिजाताई शिंदे यांनी ठेवला, त्यामुळे त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. त्यामुळे आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं खऱ्या अर्थानं स्वागत केलं पाहिजे.
इथे समोर बरीच कॉलेजची मुलं बसलेली दिसत आहेत ब्लू टी शर्टमध्ये. मी त्यांना विनंती करणार आहे की शाळेतली आहेत, दहावी बारावीची आहेत, मग जोरदार टाळ्या तुम्ही खऱ्या अर्थाने विजय शिंदेसाठी वाजवल्या पाहिजे, कारण तुमचा टाळ्यांचा आवाज जास्त आणि गप्पांचा आवाज कमी आला पाहिजे. खरं तर निलेशजी, आपल्याला मी आदरपूर्वक सांगतो, माननीय विजय शिंदे यांचं या क्षेत्रातलं काम अनेक वर्षापासूनचं आहे. भारतीय जनता पार्टीचे ते पहिले या भागातील नगरसेवक राहिलेले आहेत आणि राष्ट्रीय स्वयं स्वयंसेवक संघाच्या कुशीत वाढलेला हा कार्यकर्ता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात असे अनोखे उपक्रम आणि तेही दिमागदार स्वरूपात घेण्याचा त्यांचा हा पहिला अनुभव नसून अनेक कार्यक्रम त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेले आहेत. आज अहिल्यादेवी होळकरांच्या त्रिशताब्दीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं मी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे आमचं नेतृत्व माननीय मुख्यमंत्री DevendraFadnavis यांचंही आभार मानेल, कौतुक करेल, कारण खऱ्या अर्थानं ओ होळकर अहिल्याबाई होळकर जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण भारतामध्ये ही जयंती साजरा होत असताना त्यांचं काम सर्वार्थानं घराघरात पोहोचवण्याचं काम हे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं होतं आहे. यासाठी खऱ्या अर्थानं त्यांचं कौतुक आहे. आज हा उपक्रम ज्यावेळेस मी वाचलं त्यावेळेस ह्या सगळ्या ज्या पुरस्कार्थी आहेत त्यांचं अनोखं काम आहे, वेगळं काम आहे. कारण ज्यावेळेस पुरस्कार दिला जातो त्यावेळेस पुरस्कारातनं जबाबदारी वाढत असते आणि हे जबाबदारी वाढवण्याचं काम शिंदे परिवारानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलं आहे. आज आमचे मित्र माननीय शत्रुघ्न बापू काटे अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच सपत्नीक या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यामुळे त्यांच्या पत्नीलाही आज खऱ्या अर्थानं अध्यक्ष झाल्यासारखं, आपले पती अध्यक्ष झाल्यासारखं वाटलं असेल, त्यामुळे त्यांचंही कौतुक आहे. आज त्या या ठिकाणी वेळ काढून आल्या. मी सर्व समोर बसलेल्या विद्यार्थ्यांना, गृहिणींना, महिलांना विनंती करणार की आपण खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींचं चरित्र हे वाचलंच पाहिजे. आणि मगाशी जो उल्लेख माननीय विजय शिंदे यांनी केला वैष्णवी हगवणे त्या परिवाराचा, त्याच अगदी पिंपरी चिंचवडचं प्रकरण आहे, पण या शाळेत बसलेल्या मुलांना मी आवर्जून सांगणार आहे, खास करून मुलींना सांगणार आहे की अहिल्यादेवी होळकर यांचं चरित्र आपण वाचलं पाहिजे. कारण तीनशे वर्षापूर्वी एखादी महिला येते आणि आपल्या भारतासारख्या अशा परिस्थितीमध्ये जी जी परिस्थिती पुरुषप्रधान होती त्या ठिकाणी ती नेतृत्व करते आणि फक्त नेतृत्व करत नाही तर अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार करते आणि जीर्णोद्धार करून एक देश कसा असावा, एक धर्म कसा असावा आणि महिलांचं नेतृत्व कसं असावं याच्यावरती विस्तृतपणे अभ्यास करते. असं नेतृत्व भारतामध्ये, आपल्या राष्ट्रामध्ये निर्माण झालं याचं कौतुक सगळ्यांना असलंच पाहिजे. आणि म्हणूनच अशा घटना घडत असताना हे होळकरांचं चरित्र वाचत असताना एक गोष्ट मला आठवली, ती होळकरांची मी ती आवर्जून आपल्याला सांगणार आहे.
अहिल्यादेवी होळकर ज्यावेळेस त्यांनी राज्य आपल्या हातात घेतलं त्यावेळेस काही काळानंतर त्या ठिकाणी चोरीचं प्रमाण प्रचंड वाढलं होतं आणि हे चोरीचं प्रमाण वाढल्यानंतर चोरी कुठल्याही प्रकारे थांबायला तयार नव्हती, म्हणून अहिल्याबाई आल्या आणि त्यांनी अनाऊन्स केलं की जो कोणी त्या चोरांना या ठिकाणी पकडेल त्या इसमाबरोबर मी माझ्या मुलीचं म्हणजे मुक्ताईचं मी लग्न करून देईल, त्यामुळे हे चॅलेंज स्वीकारायला कोणी तयार आहे का? कुणी दरबारात उभं राहिलं नाही, पण भिल्ल समाजा समाजाचा यशवंत फणसे नावाचा एक तरुण पुढे आला आणि तो म्हणला की मी हे चॅलेंज स्वीकारतो, मी त्या चोरांना नक्की पकडेल. त्यावेळेस अहिल्याताईंचे चुलत सासरे असलेले तुकोजी होळकर पुढे आले आणि ते म्हणाले की आपण कुठलेही अहिल्याताई जात पात धर्म प्रतिष्ठा न बघता अशी तुम्ही अनाउन्समेंट केली आणि एक खऱ्या अर्थानं माणूस पुढे आला आणि मग तुम्ही खरंच लग्न लावून देणार का? आणि काय आश्चर्य, तो भिल्ल समाजाचा तरुण पुढे सरसावतो आणि काही दिवसांमध्येच खऱ्या अर्थानं त्या चोराला पकडतो आणि अहिल्यादेवींनी जो शब्द दिला दिलेला असतो तो पाळला जातो त्या फणसे नावाच्या भिल्ल समाजाच्या मुलाबरोबर. त्यावेळेस अहिल्या अहिल्याबाई आपल्या मुलीचं लग्न लावून देते आणि त्यावेळेस अहिल्याबाईंचे असलेले शब्द अत्यंत महत्त्वाचे आहेत, जे वैष्णवी हगवणे प्रकरणाला खऱ्या अर्थानं न्याय देऊ शकतील असे ते शब्द होते. त्यावेळेस अहिल्याबाई असं म्हणतात की शौर्याला, प्रामाणिकपणाला आणि निष्ठेला धर्म जात नसते, जो राज्याचं रक्षण करेल तोच माझ्या मुलीचा खरा वारसदार असतो. मी इथे बसलेल्या भगिनींना, महिलांना सांगणार आहे की आज आपल्या मुलींचं लग्न करत असताना आपल्या मुलामध्ये काय कर्तृत्व आहे, त्या समोरच्या मुलामध्ये काय कर्तृत्व आहे, त्याच्याकडे धन आहे का, त्याच्याकडे पैसा आहे का, गाडी आहे का, हे बघण्यापेक्षा त्याच्या मनगटात किती ताकद आहे, तो निर्व्यसनी आहे का आणि आपल्या मुलीला येणाऱ्या काळामध्ये तो व्यवस्थित सांभाळेल का, हे बघण्याचं खऱ्या अर्थानं ताकद ज्या आई वडिलांमध्ये खऱ्या अर्थानं ती मुलगी त्या घरात सुखी राहते. आणि इथं बसलेल्या अनेक तरुणींना मी विनंती करणार आहे, प्रेमविवाह सगळेच करतात, पण प्रेम करत असताना आपला जो आपण ज्याला जीवनसाथी समजतोय त्याला आपण खऱ्या अर्थानं पारखलंय का, आपल्या आईवडिलांना खऱ्या अर्थानं विचारून आणि त्या मुलाची माहिती घेऊन आपण प्रेमात पडलोय का, हेही बघणं अत्यंत गरजेचं आहे. आज खरं तर विषय वेगळा आहे, पण चारित्र्य कुठल्याही गोष्टीचं चरित्र वाचत असताना होळकरांची ही गोष्ट मला या ठिकाणी सांगावीशी वाटली म्हणून मी सांगितली. माननीय विजया शिंदे आणि माननीय गिरिजा शिंदे यांचं खऱ्या अर्थानं मी कौतुक करेल की आज समोर बसलेले तरुण वर्ग आहेत, महिला वर्ग आहेत, यांना एकत्रित आणण्याचं काम या निमित्तानं आपण केलं आणि पुरस्कार दिल्यानंतर ही पुरस्काराची जबाबदारी पुरस्कारांची वाढली आहे, पण माननीय विजयजी शिंदे आपली जबाबदारी वाढली आहे, कारण एखादा उपक्रम खऱ्या अर्थानं सगळेच चालू करतात, पण एखादा उपक्रम सातत्यानं चालू ठेवणं हे तेवढंच महत्त्वाचं असतं आणि हे सातत्य माननीय विजय शिंदे आपल्यामध्ये आहे. अनेक वर्षापासून आपलं कर्तृत्व आम्ही बघतोय, त्यामुळे अशा उपक्रमांना येणाऱ्या काळात संपूर्णपणे ताकद आणि मदत आम्ही सर्व मित्रमंडळी नक्कीच करू. आणि पुन्हा एकदा सर्व पुरस्कारांचं ज्यांना पुरस्कार मिळणार आहे त्यांचं मी खऱ्या अर्थानं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आजच्या उपक्रमाला आणि या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.